नारायणगावमधील हिंदू मुस्लिम समाजातील सामाजिक ऐक्य आदर्श असून पिढ्यानपिढ्या समाजामध्ये एकोपा ठेवण्याचे काम आमच्या पूर्वज आणि ज्येष्ठांनी केलेले आहे आणि तीच परंपरा सांभाळण्याचे काम आम्ही नेहमी करत राहू, असे मत नारायणगावचे उपसरपंच योगेश पाटे यांनी येथे व्यक्त केले. रमजान ईद निमित्त नारायणगाव ईदगाह मैदानावर जमलेल्या सर्व मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देताना योगेश पाटे बोलत होते. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार म्हणाले की नारायणगावमधील हिंदू मुस्लिम एकोपा हा राज्यासाठी आदर्श आहे. पोलीस बांधव नेहमीच तुमच्या सोबत आहेत, असे सांगत मुस्लिम बांधवांना रमजान ईदच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी माजी उपसरपंच आरिफ अतार, ग्रामपंचायत सदस्य जुबेर अतार, मुस्लिम समाजाचे सदर एजाज अतार, मेहबूब काझी, पोलीस उपनिरीक्षक जगदीश पाटील, दत्ता ढेंबरे, गफूर तांबोळी, इलियास अतार, रशीद इनामदार, जलील अन्सारी, हाजी नूर मोहम्मद मणियार, युवा शक्ती फाउंडेशनचे अध्यक्ष अशफाक पटेल यासह नारायणगाव सुन्नी मुस्लिम जमातचे पदाधिकारी, सदस्य, ग्रामपंचायत सदस्य, मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. या निमित्ताने नारायणगाव पोलीस स्टेशनच्या वतीनं कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. तसेच सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार व नारायणगाव पोलिसांच्या वतीनं मुस्लिम बांधवांना गुलाब पुष्प व पाणी देऊन स्वागत करण्यात आले. नारायणगाव येथे ईदगाह मैदान, सुन्नी जामा मशीद, शाही जामा मशीद, नारायणगाव शहरातील आयशा येथे मुस्लिम बांधवांनी नमाज पठण करून एकमेकांशी गळाभेट घेत रमजान ईदच्या शुभेच्छा दिल्या. Bureau report, Zanzavat news, Narayangaon. याच बातमीचा आढावा घेतला आहे झंझावात न्यूजने.
गावसारखी आजूबाजूची लोक बाहेर कुठे बघायला मिळणार, त्याचं कारणच आमच्या पूर्वजांनी आम्हाला घालून दिलं. आम्ही संदलमध्ये सहभागी होतो, सगळे मुक्ताईच्या यात्रेत सहभागी होतो किंवा बाबासाहेब आंबेडकरांची जयंती असेल, आम्ही सगळी मंडळी एकत्रित काम करतो. आणि ह्या निमित्ताने करतात. म्हणजे खरोखर साहेब जसं म्हणतात, आम्ही तर लहानपणापासून त्या गोष्टी पाहिल्या आणि मला वाटतं शाबीरभाईंसारखा जो नेता आपल्या नारायणगावला किंवा आपल्या संपूर्ण राज्याला मिळाला, खरोखर म्हणजे आम्ही सुद्धा जेवढे गड किल्ले छत्रपतींचे पाहिले नसतील, तेवढा अभ्यास शाबीरभाईंचा गडकिल्ल्यांवर होता. तेवढे गडकिल्ले शाबीरभाईंनी पाहिले आणि त्यांनी घालून दिलेला आपल्याला जो महाराष्ट्र धर्म आहे का सर्वसामान्य जो जो माणूस ज्या ज्या व्यक्तिमत्व आहे, प्रत्येकजण हे वेगळं व्यक्तिमत्व आहे आणि त्यासाठीचा प्रयत्न केला पाहिजे. कारण माणुसकी हाच पहिला आणि शेवटचा धर्म असणार आहे. बाकी सगळ्या गोष्टी जन्माने आपण एखाद्या कुटुंबामध्ये जन्माला आलो म्हणून आपण धर्म लावून घेतो, पण माणूस म्हणून जन्माला येणं मोठी गोष्ट आहे आणि त्यासाठीच कार्यरत राहणं हे आपल्या सगळ्यांकडून निश्चित स्वरूपात आपल्या सगळ्यांनाच एकमेकांना हातात हात धरून जेव्हा काम करू तेव्हा माणुसकी धर्माचंच पालन होणार. मी मनापासून रमजान ईदच्या आपल्याला शुभेच्छा व्यक्त करत असताना ग्रामपंचायत नारायणगाव असेल, राजे शिवछत्रपती प्रतिष्ठान असेल, विविध कार्यकारी सोसायटी असेल, मुक्ताबाई काळोबा देवस्थान ट्रस्ट असेल, विरोबा परिवार असेल, खूप सारी ज्या सगळ्या संस्थाबरोबर काम करतात किंवा जे सगळे सदस्य असतील त्या सगळ्यांच्या वतीने मी रमजान ईदच्या आपल्याला शुभेच्छा व्यक्त करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
या ठिकाणी उपस्थित नारायणगाव आणि आजूबाजूच्या परिसरातील आमचे सर्व मुस्लिम बांधव, मी सर्वांना आपल्या पवित्र अशा रमजान ईदच्या खूप खूप शुभेच्छा देतो. खरं तर हा माझा दुसरं वर्ष आहे. मी आपली रमजान ईद असेल, ईद ए मिलाद असेल, मी प्रत्येक सणाला आपल्यामध्ये सहभागी असतो, कारण मी आपल्या कुटुंबाचा एक हिस्सा आहे. आणि आम्ही पोलीस स्टेशनमध्ये काम करताना मी एवढे चांगले लोक आणि एवढ्या चांगलं कॉपरेट करणारे लोक मी कधीही कुठे मी सर्व्हिसमध्ये बघितलेले नाही. मला एवढं ह्या भागामध्ये जेवढं सहकार्य मिळाले कदाचित ह्याच्या आधी आणि ह्याच्यानंतर पण सांगू शकत नाही मी कुठे भेटेल म्हणून, परंतु खूप चांगले लोक भविष्यामध्ये मला म्हणजे माझ्या जे काय भविष्यामधली माझी सर्व्हिस बाकी आहे 20-22 वर्ष, ती मला आयुष्यभर ही लोक माझ्या कायम स्मरणात राहतील. कारण आतापर्यंत जेवढे काय असे प्रसंग आले की त्यावेळेस बाबा आम्हाला कुठेतरी मुस्लिम बांधवांची मला खूप गरज लागली की त्याच्यामध्ये बाबा ईद ए मिलाद आणि कुठली बाकीचे बाबा गणपती असतील, काय असतील, विसर्जनाची मिरवणूक असेल, त्यावेळेस म्हणजे फक्त मी एखादा शब्द, एखादी माझी इच्छा व्यक्त करायची आणि आपल्या मुस्लिम बांधवांनी लगेच हात पुढे करायचं, साहेब आम्ही तयार आहे म्हणून. असं बाकी कुठं बघता येत नाही. आणि प्रत्येक वेळी असं झालं की महाराष्ट्रामध्ये आपलं पोलीस स्टेशन असं आहे की तिथं आपल्या मुस्लिम बांधवांनी पहिली घोषणा केलेली आहे की बाबा साहेब इथं कुठलाही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण व्हायला नको, साहेब आम्ही तुमच्या बरोबर आहोत. त्यामुळं मी आज या ठिकाणी रमजान ईदच्या निमित्ताने मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो की मी पण तुम्हाला त्याच भावनेने सांगतो की हे पोलीस स्टेशन 100% तुमच्या बरोबर आहे. कधीही तुमच्यावरती कुठलंही संकट आलं तर 100% त्याच्या पुढे आम्ही उभं राहतो संकटाच्या पुढे, आणि 100% तुम्हाला आमचं पोलीस स्टेशनचं सहकार्य राहील. या ठिकाणी मी पुन्हा एकदा आज रमजान ईद निमित्त सर्व मुस्लिम बांधवांना खूप खूप शुभेच्छा देतो. आपल्या सर्वांचं ईद जे आहे ते आपल्या सर्वांच्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, समाधान, चांगलं आरोग्य आपल्या सर्वांना लाभो ही मी प्रार्थना करतो. आणि पुन्हा एकदा रमजान ईदच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि एवढंच सांगतो की हे पोलीस प्रशासन 100% तुमच्या बरोबर आहे, तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. Thank you.
आज यहाँ पर सब मेरे भाइयों ने ईद की नमाज अदा की. उसके बाद एक साथ सबसे मिलना मुलाकात हुई और सबको ईद की बधाई दी. लेकिन जो हमारा हमको अभी यहाँ मिले नहीं, वो सभी हिंदू मुस्लिम भाइयों को मैं केजीएम फाउंडेशन की तरफ से ईद की बहुत बहुत शुभकामनाएं देता हूँ, शुभेच्छा देता हूँ. शुक्रिया.